नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी. Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या नाश्त्यासाठी गरम गरम एकदम सॉफ्ट, तोंडात टाकला की पटकन विरघळणारा aloo paratha जर खाल्ला तर मग दुपारच्या जेवणाची आठवण पण येत नाही. पण खूपदा पराठा मऊ होत नाही, त्यातील स्टफिंग काटापर्यंत पोहोचत नाही, पराठा बनवितानाच फाटतो व भाजते वेळेस तव्याला चिटकतो. तर या सर्व चुका टाळून एकदम गुबगुबीत, सारणाने टम्म आणि गच्च भरलेला, न फुटणारा, नरम तसाच खमंग aloo paratha एकदम पंजाबी स्टाईलमध्ये कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भरपूर टिप्स व ट्रिक्स सहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला आपण पराठ्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी इथे गव्हाचं 1.5 वाटी पीठ घ्यायचं आहे. यात आपल्या चवीनुसार आणि आवडीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मी इथे अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे. मग यामध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकायचं. तुपामुळे पराठ्याला सॉफ्टनेसपणा येतो आणि पराठे जास्त वेळापर्यंत नरमही राहतात, म्हणून पीठ मळते वेळेसच यामध्ये थोडंसं तूप टाकायचं किंवा मग तुपाऐवजी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं. मग यामध्ये थोडं थोडंसं करून पाणी टाकायचं आहे. पाणी एकदाच न टाकता गरजेनुसार पाणी टाकायचं आणि याला चांगलं घट्ट मळून घ्यायचं. हे व्यवस्थित आणि घट्ट भिजवून झालं की मग हाताला मध्ये मध्ये थोडंसं पाणी लावून याला एकदम मऊसूत मळून घ्यायचं. भिजवलेलं पीठ जितकं मऊ असेल पराठे तितकेच नरम आणि सॉफ्ट होतात. पराठ्यासाठी स्टफिंग जितकी महत्त्वाची आहे तितकंच भिजवलेलं पीठ पण मऊ असणं हे पण महत्त्वाचंच आहे. हे पीठ छान मळून झाल्यानंतर यावरती अर्धा चम्मच तेल किंवा मग तुपाचा हात लावून याला फक्त 5 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं. इथे भाजी बनवायला मी हे 4 बटाटे घेतलेत आणि याला कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन चांगलं उकडून घेतलेलं आहे. आता मी याच्या साली पण काढून घेतलेत. तर याला स्मॅशरनी किंवा मग किसणीनी किसून घ्यायचं आहे. एकदम बारीक मऊसूत याला लोण्यासारखं बनवायचं. पराठ्याच्या स्टफिंगसाठी लागणारा बटाटा खूप जास्त शिजलेला पण असू नये किंवा मग खूप कमी पण शिजलेला असू नये. आणि मग हा एकदम असा बारीक मऊ करून घ्यायचा, जेणेकरून हा असा हातावरती घेतल्यानंतर एकदम पुरणासारखा आणि असा लोण्यासारखा सॉफ्ट झाला पाहिजे. अशा मऊसूत बटाट्याची जर स्टफिंग असली तर मग पराठा कधीच फाटत नाही. एका कढईमध्ये 3 चम्मच तेल गरम करून घ्यायचं.
मग यामध्ये एक मध्यम आकारामधला एकदम बारीक कट केलेला कांदा टाकायचा. हे तेल एकदम मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचं आहे, याला खूप कडक गरम नाही करायचं. आणि हा कांदा पण फक्त मऊ होईल इतकाच परतून घ्यायचा. कांदा एकदम असा बारीक कट केलेला असला की मग तो पराठ्यामधून बाहेर येत नाही. छान हा मऊसूत झाला की मग यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, लसण आणि अद्रकाची ही पेस्ट केलेली टाकायची. यामध्ये मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घेतलेला आहे. आता याला पण हे थोडंसं मऊ होईल इतकंच फ्राय करायचं. मग यात 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच धने पावडर टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून मसाले ॲड करू शकता आणि तिखट पण कमी जास्त करू शकता. मग हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये हा एकदम मऊसूत आणि स्मॅश केलेला बटाटा टाकायचा. याला चांगलं एकत्र आणि मिक्स करून घ्यायचं. यामुळे बटाट्यामध्ये सर्व मसाले चांगल्या रीतीने लागले जातील. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं. याला एकदम घासून असं, म्हणजे यामुळे बटाटा अजून छान मऊ होतो. मग यात अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकल्यामुळे पराठ्याला खूप जबरदस्त चव येते. आणि मग यामध्ये 1 चम्मच साखर आणि 2 चम्मच कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीमुळे पण पराठ्याला खूप सुंदर सुगंध येतो. आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्या आवडीनुसार भरपूर कोथिंबीर टाकायची आणि याला परत एक वेळेस चांगलं मिक्स करून द्यायचं आणि याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. आपण भिजवून ठेवलेलं हे पीठ पण आता एकदम सॉफ्ट झालेलं असेल. तर हे पहा किती नरम आणि मऊसूत असं झालेलं आहे. आता याला परत एक वेळेस हलक्या हाताने मऊ करून घ्यायचं. मग आपणाला पराठा कसा बनवायचा आहे, मोठा का छोटा बनवायचा, पराठा किती जाड बनवायचा आहे त्या हिशोबाने इथं पीठ घ्यायचं आहे. लिंबाच्या आकारा इतका पिठाचा असा गोळा घ्यायचा आणि त्याला एकदम मऊ गोल आकार देऊन मग पिठामध्ये याला डिप करायचं आणि हातावरती असा याला गोल गोल फिरवून घ्यायचा. हे पहा, हे अशा पद्धतीने बनवायचं आहे की आतमध्ये हे पीठ थोडंसं जाड राहील आणि बाजूनी याला थोडंसं पातळ असं गोल बनवून घ्यायचं. मग यामध्ये आपली बटाट्याची ही स्टफिंग भरायची आणि थोडंसं हाताला कोरडं पीठ लावून याला गोल फिरवत आणि आतील स्टफिंगला दोन्ही अंगठ्याने असं थोडंसं दाबून मग याला चांगलं एकत्र आणून आपण जसं पुरण पिठामध्ये भरतो त्याच पद्धतीने पराठ्याची पण ही स्टफिंग तशीच भरायची आणि वरती थोडंसं जास्ती आलेलं पीठ हे काढून टाकायचं आणि याला कोरड्या पिठामध्ये चांगलं बुडवून परत हाताने थोडंसं प्रेस करायचं. असं केल्यामुळे आतमधली जी आपली स्टफिंग आहे ती सर्वत्र चांगल्या रीतीने पसरते आणि काठापर्यंत पण जाते. आणि मग त्यानंतर याला बेलण्याने हलक्या हाताने बेलणं बाहेरच्या बाजूने ओढत, हे पहा इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय अशा पद्धतीने पराठ्यावरती जास्त जोर न देता हलक्याच हाताने असा समप्रमाणात छान लाटून घ्यायचा. मग त्यानंतर एका तव्यावरती थोडंसं तूप टाकायचं. तवा छानसा गरम करून घ्यायचा. हा मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचा. मग यानंतर यावरती हा पराठा हलक्या हाताने टाकून द्यायचा. मग पराठ्याला थोडेसे असे बबल आल्यानंतर मग याला दुसऱ्या बाजूनी पण पलटवून घ्यायचा. आता इथे तुम्ही पाहू शकता हा पराठा आपला खाली बिलकुल चिटकलेला नाही. थोडंसं तेल टाकायचं. तुम्ही जरी कोणताही तवा वापरत असाल तरी थोडंसं तेल किंवा मग तूप टाकायचं, म्हणजे पराठा चिटकत नाही. आणि आता हे पहा, हा दुसऱ्या साईडने पण किती छान मस्त असा फुगलेला आहे. जर याची हवा जात असेल तर याला थोडंसं उलटण्याने त्या ठिकाणी दाबून धरायचं, म्हणजे यातील स्टफिंग सर्वत्र चांगल्या रीतीने पसरल्या जाते. मग याला दोन्ही साईडनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावू शकता किंवा मग इथे तुम्ही बटरचा पण वापर करू शकता. तर पराठा आपणाला एकदम मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. आपण दुसऱ्या पराठ्यामध्ये पण सारण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कसं भरायचं ते पाहू, पण भरण्याची ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर याला अगोदर बेलण्याने छान मोठा लाटून घ्यायचा, म्हणजे पुरीसारखा. मग त्यामध्ये ही भाजी ठेवून द्यायची आणि याला छान आपण जसा मोदक बनवतो त्या पद्धतीने हे पहा असा गोल बनवायचा आणि हे वरती आलेलं पीठ काढून टाकायचं आहे. पराठ्याची भाजी ही पिठापेक्षा कधीही थोडीशी जास्तच घ्यायची, त्यामुळे आपला हा पराठा एकदम सारणाने असा गच्च भरलेला असा होतो. तर हे पहा, हे छान भरून झाल्यानंतर याला आपल्या दोन्ही तळहातामध्ये असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. यामुळे आतील सारण काटापर्यंत चांगल्या रीतीने पोहोचते. मग त्यानंतर याला कोरड्या पिठामध्ये बुडवून चांगल्या रीतीने पसरवून घ्यायचा आहे पराठा. समप्रमाणात सर्व बाजूनी एक समान काठापर्यंत हे सारण जाईल अशा रीतीने याला छानसा लाटून घ्यायचा. मग त्यानंतर आता याच तव्यावरती हा दुसरा पराठा पण थोडासा तेल किंवा थोडंसं तूप लावून असा चांगल्या रीतीने एकदम खमंग असा भाजून घ्यायचा. आता हे पराठे भाजते वेळेसच याचा इतका सुंदर आणि सुरेख असा वास येत आहे. हॉटेल आणि धाब्यापेक्षाही नरम आणि खमंग असे आलूचे पराठे घरच्या घरी छोट्या छोट्याशा जर चुका टाळून व्यवस्थितपणे जर तुम्ही बनवले तर तुमचेही पराठे एकदम सॉफ्ट आणि नरम नक्कीच होणार. पराठ्यासाठीचं पीठ चांगल्या रीतीने भिजवलेलं असेल, बटाटे छान उकडून घेतल्यानंतर पण ते जर चांगले आपण मऊ केले आणि पराठ्यासाठीचं आपण सारण ज्या वेळेला भरतो त्यावेळेला जर ते व्यवस्थित भरल्या गेलं तर मग आपला पराठा हा एकदम परफेक्ट असा मऊ लुसलुशीत आणि खमंग तयार होणार. आता तुम्ही हा पराठा पाहू शकता किती सॉफ्ट आणि लुसलुशीत असा झालेला आहे.
तर अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी बनवून घेतलेले आहेत. असा काठापर्यंत स्टफिंगनी भरलेला मऊसूत आणि खमंग aloo paratha तुम्ही पण अशा पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.